आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. चायनीजच्या दुकानात आग लागून सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना काल मध्यरात्री kalyan मध्ये घडली. या घटनेत फायर ब्रिगेडच्या एका जवानाचा मृत्यू झालाय.
काल मध्यरात्री दीडच्या सुमारास kalyan पश्चिमेच्या गोल्डन पार्क परिसरात ही घटना घडली. या ठिकाणी ट्रान्सफॉर्मरला लागून असलेल्या एका चायनीजच्या दुकानाला रात्री अचानक आग लागली होती. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे कर्मचारी प्रयत्न करत असतानाच अचानक सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. या स्फोटात आग विझवणारे अग्निशमन कर्मचारी जगन आमले यांचा जागीच मृत्यू झाला, तर संदीप पालवे हे जखमी झाले आहेत. पालवे यांच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
साधारण दीडच्या आसपासची घटना होती. आम्ही जेव्हा तिथे गेलो, तिथे दोन बाजूबाजूला दुकानं होते आणि शटर बंद होते आणि बाजूला ट्रान्सफॉर्मर होता. तर तिथं आम्ही गेलो तेव्हा आग ही पूर्ण भडकलेली होती आणि आम्ही आमच्या तयारीत असताना पाणी चालू पण केलं होतं आणि तेवढ्यात सिलेंडरचा स्फोट झाला. तर मी आणि माझा क एक senior officer, senior leading fireman होते आमचे, आम्ही दोघंही असे फेकलो गेलो. तर मी पडूनसुद्धा म्हणजे परत बाजूला मला लोकांनी उचललं आणि ते जवळ असल्यामुळं ते जागेवरच तिथंच पडले. तर मला नंतर तिथलच्या रहिवाशांनी मला रिक्षामध्ये टाकून हॉस्पिटलला आणलं. त्याच्यानंतरचं मला काहीच माहीत नाही.
मृत्युमुखी पडलेले लीडिंग फायरमन जगन आमले यांना निवृत्तीसाठी अवघे अकरा महिने बाकी होते. गेल्या महिनाभरात अग्निशमन कर्मचाऱ्यांचा मृत्यू होण्याची ही दुसरी घटना असून या घटनेनंतर हळहळ व्यक्त होते. शुभम साळुंखेसह कुणाल म्हात्रे, swanand media, kalyan.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.